फुरसुंगी सोसायटीचे माजी चेअरमन किरण हरपळे पाटील यांचा वाढदिवस आज मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आलाय. या वाढदिवसाला त्यांच्या कुटुंबासह अनेक राजकीय नेते आणि मित्रपरिवारांनी उपस्थित राहून त्यांना शुभेच्छा दिल्या. वाढदिवसानिमित्त लाडक्या बहिणींसाठी मोफत eKYC शिबिर करण्यात आलंय. येत्या शनिवार आणि रविवारी सकाळी 10 ते संध्याकाळी 6 अशी या शिबिराची वेळ असणार आहे. तर शनिवारी किरण पाटील बंगला, नवीन कॅनॉल शेजारी, जय हिंद नगर फुरसुंगी आणि रविवारी कानिफनाथ मंदिर, गंगानगर फुरसुंगी येथे हे शिबिर होणार आहे. eKYC झालेल्यांनाच आता 1500 रुपये मिळणार असल्यानं हे शिबिर राबवण्यात येत आहे. या शिबिरामध्ये होणारी संपूर्ण प्रक्रिया ही मोफत असणार आहे. तर तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली ही सर्व प्रक्रिया होणार असून जागेवरच ऑनलाईन आणि ऑफलाईन नोंदणी करण्यात येणार आहे.
सर, सर्वात प्रथम वाढदिवसाच्या निमित्ताने माझा तुम्हाला प्रश्न असेल की आज तुमचा वाढदिवस पण आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने तुम्ही कोणकोणत्या कार्यक्रमांचं आयोजन वगैरे केलेलं आहात?
लाडक्या बहिणींसाठी मोफत eKYC योजना शिबिर मी ते भरवलं आहे. तर ती eKYC जी योजना आहे तर ती खूप किचकट प्रक्रिया असल्यामुळं गोरगरीब महिलांना तिथं ह्याच्यावर केंद्रावर महाई सेवा केंद्रावर जाऊन ते खूप त्रास सहन करावा लागतं. मी त्यांच्यासाठी ती eKYC योजना ठेवून त्यांचे फॉर्म भरून OTP number वगैरे देऊन त्यांना 1500 रुपये महिना गव्हर्मेंटकडून महाराष्ट्राकडून कसे येतील ह्याचा मी प्रयत्न करणार आहे.
अगदीच सर, की ही eKYC जी आहे ती संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चेत आहे आणि तुमच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही ही मोफत योजना चालू केली, पण ही संकल्पना सुचली कशी?
मोफत ठेवली.
कारण ही फार महत्त्वाची सध्या तरी सध्याच्या घडीला संकल्पना आहे.
हो, असे महिलांना बऱ्याच महिला तक्रारी घेऊन माझ्याकडं आल्या होत्या की आमचे 1500 रुपये येत नाही आहेत, म्हणून मी स्वतः हे केलं. तर त्याच्यासाठी मी महिलांना सांगितलं की असं असं करून आपण ते OTP नंबरचा खूप प्रॉब्लेम येतो आहे, सर्व्हर डाऊन असतात, दिवस दिवसभर त्या महिलांना महाई सेवा केंद्रावर जावं लागते, तिथं थांबावं लागतं उन्हातान्हात. त्यासाठी मी मोफत योजना ही ठेवलेली आहे आणि मी ती पूर्ण प्रक्रिया प्रत्येक महिलेची करून घेणार आहे.
सर, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सध्या फुरसुंगी उरळी देवाची नगर परिषदेच्या निवडणूक लागत आहेत आणि तुमची चर्चा ही वॉर्ड क्रमांक 4मधून सध्या होतच आहे, पण निवडणूक नेमकं कोण लढवणार आहे, तुम्ही की तुमच्या पत्नी?
प्रभाग क्रमांक 4 आहे, हा ओपन महिलेसाठी पडलेला असल्यामुळं इथं OBC पुरुष आणि ओपन महिला असा वार्ड असल्यामुळं मी माझी पत्नी सौ सुपर्णाताई किरण हरपळे पाटील यांना त्यांना हे निवडणूक रिंगणात उतरवत आहे.
निवडणुकीची सर तयारी कशा पद्धतीने चालू आहे, म्हणजे चालू झालेली आहे का तयारी निवडणुकीची?
हो, तयारी मी पहिल्यापासून करत आहे आणि कंटिन्यू माझी कामं चालूच आहेत. वार्डात, गावात सगळीकडेच कामं चालू आहेत. त्यामुळे प्रत्येक अडीअडचणी सोडवण्यासाठी मी तत्पर उपलब्ध आहे लोकांसाठी.
अगदीच सर, त्याचबरोबर फुरसुंगी आणि उरुळी देवाची ही जी नगर परिषद आहे तर ही पहिल्यांदा निवडणूक होत आहे. तर पहिल्यांदा निवडणूक होते याचा अर्थ की इथे ज्या समस्या आहेत त्या निवडणुकीनंतर तुम्ही कोणत्या पद्धतीने सोडवायचा प्रयत्न करणार आहे, म्हणजे तुमचं काय व्हिजन काय आहे?
व्हिजन खूप आहे, कारण आता ही समस्या खूप नगर परिषदमध्ये खूप, आता गाव आमचं कॉर्पोरेशन होते मध्ये होतं आहे अगोदर, त्यामुळं खूप अडचणी आलेल्या आहेत टॅक्सच्या संदर्भात, त्याच्या संदर्भात, त्यासाठीच हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर समस्या खूप आहे, पाण्याच्या समस्या आहेत, ड्रेनेज लाईनच्या समस्या आहेत, गावात रस्त्याच्या खूप मोठ्या प्रमाणात समस्या आहेत. आमच्या वार्डात वार्ड असा आमचा थोडासा वेगळ्याच पद्धतीचा असल्यामुळं खूप समस्या आमच्या वार्डात असल्यामुळं ते आम्हाला खूप चांगल्या प्रकारे हाताळावं लागणार आहेत आणि त्या पद्धतीची तयारी माझी चालू आहे.
सर, अगदी शेवटचा प्रश्न असणार आहे की येत्या काही दिवसांच्या नंतरच दिवाळी येत आहे, तर दिवाळीच्या निमित्ताने तुम्ही नागरिकांना काही शुभेच्छा वगैरे देऊ इच्छिता?
सर्व नागरिकांना माझ्याकडून दीपावलीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा आणि नागरिकांसाठी मी लवकरच परत भेटीला त्यांच्यासाठी परत वेगळा कार्यक्रम ठेवण्याच्या विचारात आहे.
खूप खूप धन्यवाद सर. आज आपल्या स्टार महाराष्ट्र न्यूजच्या विशेष मुलाखतीमध्ये किरण हरपळे पाटील सर आले, त्यांनी विशेष मुलाखत दिलेली आहे आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एक छान उपक्रमसुद्धा त्यांनी राबवला. सर, खूप धन्यवाद, तुम्ही तुमचा इतका मोलाचा वेळ देऊन वाढदिवसाच्या निमित्ताने आम्हाला मुलाखत दिली. त्याचबरोबर पुन्हा एकदा तुम्हाला स्टार महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि अशाच विशेष आणि माहितीपूर्व मुलाखती पाहण्यासाठी पाहत राहा star Maharashtra news.
Sarita Desai, star Maharashtra news, Fursungi, Pune.